नमस्कार मित्रांनो आपला मित्र उदयाच आपल्यासाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये न तीस एप्रिलपर्यंत शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव पण किती सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये तीस एप्रिलपर्यंत किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव जर किंवा महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तरता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला जास्त ला तर लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये तीस एप्रिल पर्यंत किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर वाचूक उत्तर तर मला वाटते सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दरपातळी कशी आहे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा तीस एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग तीस एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार चला मग या प्रत्येक प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान आहे जर आपण तीस एप्रिलपर्यंतचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही सध्या दहा डॉलर प्रतिबुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे कधीकधी ही सोयाबीनची दर पातळी नऊ पॉईंट पंच्याहत्तर डॉलरपर्यंतसुद्धा खाली येते तर कधी कधीकधीही साडे दहा डॉलर प्रतिबुशेल्सपर्यंत वर जाते पण एक गोष्ट लक्षात घ्या की ब्राझील अर्जेंटिना पेरोगु आणि या चार देशांच्या जी सोयाबीनची विक्री सध्या सुरू आहे याच्यामुळे तीस एप्रिल पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात कसल्याही प्रकारचा दुसरीकडे देशातील सोयाबीन दर पातळीचा विचार केला तर चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात तीस एप्रिल पर्यंत सोयाबीनची आयात करू शकतो ही शक्यता असल्यामुळे सोबतच देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा दिवसेंदिवस कमी होत चाललाय या महत्त्वाच्या दोन कारणांमुळे तीस एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार याबद्दल दुमत नाही आता प्रश्न उद्भवतो की मग तीस एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव या प्रश्नाचं उत्तर असं आहे की तीस एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात जी तेजी येणार ती, ती दोनशे ती ती ते तीनशेची ची असू शकते व सोयाबीनचा बाजारभाव या तेजीमध्ये जर चार हजार शंभर ते चार हजार पाचशेच्या दरम्यान पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं स्पष्ट मत मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते आपण शेदोनशेची तेजी आली बाजारभाव बेचाळीसशे त्रेची पोस्ट लागली तर सोयाबीनची विक्री करा ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा पण जेव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा मात्र ओरिजिनल पावती घ्या ज्यामुळे भावांतर योजनेचा फायदा आपणास मिळू शकतो भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आवडला असणार लाईक करा कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल लावल करा या महिन्यावर प्रत्येक व्हिडिओ आपलाच मित्रांतो सतत तर अशाच एका नवीन व्हिडिओचा आपल्या मित्रबद्दल आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधव याच्या वेळेस खूप खूप आभार